रमेश महाराज पोहरादेवी यांनी 11 जूनपर्यंत आपल्या विविध मागण्या मंजूर करण्यात याव्या यासाठी पूर्वीच निवेदन दिले होते. मागण्या पूर्ण न झाल्यास खाटा यात्रा आंदोलन काढण्यात येईल असा इशारा यापूर्वीच्या निवेदनात दिला होता. त्यानुसार धांडवा, वडगाव, पोहरादेवी, सावडी, शेंदुराजी परिसरातील शेतकरी बांधवांचे वन्य प्राण्यांपासून शेतमालाचे नुकसान होत आहे. त्याकरिता काटेरी तारांचे कुंपण करणे, शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करावी, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत घरकुलासाठी 5 लाख रुपये अनुदान मिळावे, लाडकी बहीण योजनेअंतर्गत 2100 रुपयाचा हप्ता देण्यात यावा, पोहरादेवी ते धावंडा, पोहरादेवी ते काकळ चिखली रस्ता निर्माण करावा आदी मागण्या 11 जूनपर्यंत पूर्ण न झाल्यास खाट यात्रा काढण्यात येईल असे निवेदन यापूर्वी रमेश महाराज यांनी तहसील कार्यालयात दिले होते. परंतु याबाबत शासनाने 18 जूनपर्यंत कोणत्याही प्रकारची दखल न घेतल्यामुळे रमेश महाराज यांनी मानोरा येथे आपल्या विविध मागण्यांसाठी खाट मोर्चा म्हणजेच जिवंत प्रेत यात्रा काढली आहे. त्या खाटेवर स्वतः रमेश महाराज लेटून ती खाट यात्रा मानोरा तहसील कार्यालयासमोर आणण्यात आली. रमेश महाराज यांच्या या जिवंत प्रेत यात्रा खाटाने मानोरा तालुक्यातील सर्वसामान्य जनतेचे तसेच शासनाचे लक्ष वेधून घेतले. रमेश महाराज यांनी आपल्या विविध मागण्या मान्य करण्यासाठी ही जिवंत खाट यात्रा काढून आगळ्या वेगळ्या मार्गाने आंदोलन छेडले असून या आंदोलनाची ठिकठिकाणी चर्चा होत आहे. रमेश महाराज यांनी आपल्या मागण्या तहसील कार्यालयामार्फत शासन दरबारी पोहोचवण्यासाठी तहसील कार्यालयात आपल्या मागण्याचे निवेदन सादर केले. Maharashtra News Live साठी मानोरा येथून शंकर आडे सह कॅमेरामॅन गोपाल चव्हाण, मानोरा.